राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शुक्रवार रोजी महापालिका आयुक्त जी. श्रीकांत यांच्या समवेत चर्चा केली. मनपाच्या अखत्यारीत येणाऱ्या शाळा आणि गुंठेवारी, स्वच्छता, पाणीपुरवठा, हॉस्पिटल, घरकुल सुविधांबाबत प्रशासन पातळीवर असलेल्या स्थितीची माहिती घेतली. बंद पडलेल्या मनपाच्या शाळांचं समायोजन करण्यापेक्षा मराठी माध्यमातून CBSE शाळा सुरू करण्यात याव्या. साधारण 14 महापालिकेच्या शाळा बंद करण्यात आल्याची माहिती आयुक्त यांनी दिली. पटसंख्या कमी असल्याच्या कारणास्तव मराठी शाळा बंद करून न टाकता त्याऐवजी पालकांच्या मागणीनुसार CBSEमध्ये मराठी माध्यमांच्या गुणवत्तापूर्ण शाळांमध्ये रूपांतरित करण्यात याव्या, अशी सूचना दानवे यांनी केली. शहराच्या पाणी पुरवठ्यावर प्रश्न करत अधिकाऱ्यांना दानवे यांनी चांगलंच धारेवर धरलं. जायकवाडी धरणातून शहरासाठी लागणारे पाणी मुबलक स्वरूपात पुरवठा केले जाते, तरी एक दिवसाआड पाणी न देता 5 ते 6 दिवसांना का पाणी मिळते, असा जाब त्यांनी अधिकाऱ्यांना विचारला. तसेच पाणी पुरवठ्यात समस्या नसून मनपाच्या वितरण व्यवस्थेत सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याची सूचना दानवे यांनी यावेळी केली. मनपा बांधत असलेल्या मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलचं काम जलद गतीने पूर्ण करण्यात यावं. सर्व राजकीय पुढाऱ्यांचे होर्डिंग समान वागणूक देऊन काढून टाकावे. सत्ताधाऱ्यांना प्राथमिकता आणि विरोधकातील दुय्यमता अशी वागणूक देऊ नका, असा गंभीर इशारा अंबादास दानवे यांनी यावेळी दिला आहे. सुंदरवाडी येथे गरीब लोकांसाठी बांधण्यात येत असलेल्या घरकुलांसाठी लागणाऱ्या जमिनीवरील आरक्षण हटवण्यासाठी मंत्रालयीन पातळीवर मी प्रयत्न करतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं काम तातडीने पूर्ण करावं, तसेच प्रस्तावित वीर सावरकर यांच्या स्मारकाचं कामकाज सुरू करण्यात यावं, अशी सूचना यावेळी दानवे यांनी दिली. Bureau report, AINews, Sambhajinagar.